सांगेला मग तू माझ्यापेक्षा मोठी आहेस.
हा गप्प बस.
So hello guys, welcome back to our new vlog. So कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही मजेत असाल. गुड मॉर्निंग सर्वांना. आज फ्रेश वगैरे मस्त आंघोळ वगैरे करून टाकला, एकदम रेडी झालो आहे. आता नाश्त्याची तयारी आहे. सोनल काय नाश्ता देते का मम्मीच स्वतः बनवते? आता घेतो नाश्ता करायला. आई मॅगी बनवते, तुम्हाला दाखवतो आई कशी मॅगी बनवते ती बघा एकदा.
आता मी मॅगी बनवते.
हां, आईचा सकाळचा नाश्ता मॅगी नाही ना.
मला मॅगी आवडते.
आणि सोनलचं एकच भांडी, सोनलचं एकच भांडी घालतात.
आम्हाला दोघींना. चांगलं भांडी घासायला घरचं आहे काम आहे तिचं.
मग मला काय नाश्त्याला आता काय का सोनल?
तुला चपाती भाजी.
मला नाश्त्याला
आता मी मसाला टाकलाय आणि
मला हे बघ, हे हो. सो गाईज, मला हे वर खायचं आहे. काय तू काय खाते? हे नाही खात का?
सगळ्यांना आवडत
मग हे बार आपलं मॅगी खायचा, पोटभर खायचा.
मॅगी.
काय का सोनल?
सण माहिती त्यामुळे मी मॅगीच खायचे ना.
तू तेच खायची सोनल, नुसती मॅगी असेल बघ.
मटर आहे का? आणि या
सो गाईज, चालू आहे पाठीमागं लादी लावायचं काम आमचा.
काय नाव
अशा लादी लावायचं. सो काम चालू आहे तोपर्यंत मी नाश्ता करून घेतो. आई थांब, मला बनवतो नाश्ता आता. सो गाईज, या नाश्ता करायला. सोनलने मॅगी घेतली खायला, मी माझा बनवतोय. आई पण बसले आमच्या खायला. काय काय. सो गाईज, या नाश्ता करायला. हा माझा दलिया म्हणजे ते ओट्स वगैरे खायला. आणि हे माझ्यासमोर, हा हे माझ्यासमोर मुद्दामून मॅगी खातात. एक बाई इथं बसले, एक बाई इथं बसले. मला दाखवायला.
बाई नाहीये मी.
तुला ते तुझं नको बोलस.
बाई नाहीये मी.
माझं आहे बघ. मग बाप आहे,
मिसेस आहे.
मुलगी आहे.
मिसेस आहे, मुलगी आहे. काय सांगतय? मुलगी मुलगी. मग मी बापे आहे ना, मी बापे आहे, मी 40 वर्षाचा आहे. तू मुलगी आहेस, तू यंग आहे, तू 20 वर्षाची आहेस सोनल.
वर्षाची.
खरंच सोनल
मला 18 वर्षाची पण कोण बोलणार नाही.
का तू माझ्यापेक्षा मोठी आहेस.
एक
हा गप्प बस.
<laughs> तो काय ती माझ्यापेक्षा आहे ना किती दिवसांनी मोठी आहे सोनल?
एक
8 12 दिवसांनी मोठी आहे बघा.
12 दिवसांनी मग.
12 दिवस.
<laughs> काय ग, तू आणि तुझा हजबंड किती वर्षाचा डिफरन्स आहे तुम्हाला?
मी तरी आता किती?
आता आमच्या आई मला असं वाटतं असं ना 28-30 वर्षाची आई ना, ते पण लगेच यस नो न करते.
येस, नो, नाही.
मग 40 40
किती वर्षाचे मला? 40 नसेल, 50 लागेल आता.
तुला 50 वर्षाची आहे बघ. आत्ता ऍक्सेप्ट केला तिने 50 वर्षाची आहे तर सोनल. सो गाईज, चला मी खाऊन घेतो. झालाय बरोबर एकदम रेडी वेडी.
खातो पाटापट, लय भूक लागली मम्मी. सो काय चला झालंय खाऊन, जातो दुकानात, जरा दुकानात राऊंड मारतो, गॅरेजला सुद्धा राऊंड मारून येतो जरा आपल्या गॅरेजला. सो काय चला चाललोय शॉपमध्ये, भरपूर लेट झालाय, 10 वाजलेत आणि जातो लवकर, जरा शॉप लवकर उघडायला लागेल. बाबा बोलत होते, ओरडत होते. So Aniket my friend, <laughs> late झाला रे आज. सो गायज, तर गायज आलो शॉपमध्ये, गरम होते भरपूर. सो काय शॉपमध्ये बसून मस्त वाटतंय, भरपूर दिवसांनी आलोय. आणि बाजूला आपला आहे चहावाला वगैरे, त्याच्याकडनं एक कॉफी घेतो विदाऊट शुगर. शुगरवाले मी पित ना आता, सध्या रेस्ट आहे, शुगर म्हणजे शुगर बंद आहे थोडी. सो कॉफी घेतो. कौन सा वाला, कौन सा वाला बनाएगा? जमजम वाला नाही, ए साखर नको टाकू, काहीच नको, ब्लॅक बना, ब्लॅक वाला कॉफी आहे का? हाँ, पानी में खाली. हाँ तो गाइस, ए पप्पू कोरी चा लग रहा है, वो कोरी चा ब्लॅक टी लग रहा है. सो गाइस या कॉफी प्यायला जाम गरम आहे आजच्या गावात. तू सबस्क्राईब केला पहिले
मला नाही माहित.
का? तू करता ना, मी आई ते
अरे मम्मी नाही घरात.
कसली शानी आहे माहिती.
अरे मम्मी नाही घरात.
मग तू शाळेत करा जात,
12 वाजता जाईल.
ऊन लागते, मग इकडं थांब ना. ती कुठे?
किती वाजले?
एप्रिलच्या.
हा.
मग किती वर्षाची होशील?
तरी 10 वर्षाचे.
मग दात कधी पडला तुझा?
तेवढं नाही भेटत.
आता आलाय का दाखव. <laughs> काय ग परी, ही काय बोलते बघ, सांग हिला.
मला बिलकुलच नाही करत.
मग हिचा दात कसा पडला मला ते सांग आधी.
पेन्सिल कधी देशील?
परी, हिचा दात कसा काय पडला सांग मला आधी.
हा, मी तर इतकी खाली.
कोणाचा हिचा? <laughs>
हा.
तू काय खाता हिच्यापेक्षा जास्त खातो? तुझे दात दाखव परी. <laughs> परी लाजते बघ. येईल किती वाजता गाडी?
माझी 12 वाजता येईल, तुझी आता येईल.
दुपारचे 2 वाजलेत आणि मी चाललोय घरी. बाबा आले दुकानात, तो घरी जातो जेवायला. घरी जाऊन भेटतो तुम्हाला. जाम गरम होते, गाडी चालवायला कंटाळा येतो मला, जाम गरम होते जाम.
काय चालू आहे घरी मी सोना?
आता मला दाखवू नका ना, जा ना.
हो, पण काय केलं जेवायला?
शिमला मिरच बटाटा भाजी.
आणि तू काय करते सकाळपासून गेल्यापासून तू भांडीच करते अजून?
तो ती वेगळी आहे, ती वेगळी आहे.
कधीची आहेत पण हे?
ती सकाळची नाश्त्याची, मिरची भाजी.
जेवायला काय केलंय त्या जेवायला? सोनाली काय बनवलाच? तिखट डाळ ना?
काय?
तिखट डाळ केली ना, भाजी केली कसली बटाट्याची, बटाट्याच्या काचऱ्या केल्यात ना?
काचऱ्यात.
ना अजून काय?
शिमला मिरची बटाटा भाजी.
लग्नाला जायचे, 6 वाजता लग्नाला जायचंय. आता शर्ट अल्टर करायचं आहे काय?
तो 6 वाजताच करायला जाईल ना.
आता थोडा वेळ जातो ना जेवून.
नको आता कोणाला जाऊ शकतो.
आमच्या आई नुसत्या आहेत ना, नुसत्या साड्याच बघत असते.
आणि काच
हा हे बघा टीव्हीवर काय दुसरं काहीच नाही ना.
साडी छान आहे, कलर मस्त.
हे बघा साडी छान आहे, कलर छान आहे. हा
अरे कलर होतो राणी कलर मस्त होता तो बघ ना इकडे बघ.
मला भूक लागली आहे, मी फ्रेश होतो. मला शर्ट पण अल्टर करायचं आता.
ए मग जाशील कधी आणि येशील कधी?
आता लगेच जाईन.
येताना आईस्क्रीम आहे.
हो आईस्क्रीम
नाही, कोणवाली मस्त लागते.
काय गाईज हिला आईस्क्रीम आवडते.
कोण
कोण वाली ना दुसरी ती डबे बिबेतली नको का?
कोणवाली मस्त लागते.
आणतो. अजून काय? सोना फ्रेश होतो मी, वाट जेवायला पटकन.
जाऊन यायचं ना टायमावर आहे.
काय झालं माझं जेवून. चालू शर्ट स्टिच करायचा म्हणजे अल्टर करून घेतो थोडासा. आणि आशिषला कॅमेरा पण द्यायचा, तो येतो जाऊन दे. किती सोनू ते? तर काय जाऊन येतो मी, शर्ट अल्टर करायचा जरा आणि आशिषला कॅमेरा सुद्धा द्यायचा आहे. तर गाईज भरपूर ऊन आहे ना, त्यामुळे मी पण गाडी घेऊन निघलो बाहेर. पण ट्रॅफिकमध्ये अजून वैताग येतो. मम्मीला आईस्क्रीम पण घ्यायची. मी पोचलो आता शर्ट अल्टर करायचे. हे सगळं वरती आहेत ना, हे सगळं टेलर आहे. तो लखन पण आहे ना तिथं, दुसरा कोण आहे काय माहीत. शर्ट दिले ना अल्टर करायला, हे पहिला करून घेतो, बाकीचे उद्या घेईन. गाईज शर्ट अल्टर केलाय, इस्त्री पण करून घेतलाय, प्रेस वगैरे सगळा एकदम रेडी टकाटक. आता फक्त संध्याकाळी डायरेक्ट जायचं लग्नाला. लग्न कोणाचं आहे म्हणजे काकीची, सोनाच्या काकीची आत्या आहे, तिच्या पोराचं आहे. जायलाच लागतं आपल्याला, आलेत म्हणजे जाणं आहे. आणि मग काय जेवण बिवून येऊ मस्तपैकी, खाऊन बिवून एकदम फुल. तर गाईज चला, मम्मीला आईस्क्रीम पण घेऊन जायचे, तो जातो घरी. ना फक्त आईस्क्रीम या दोघींनाच घेतले. मला गोड नाही खायचं, मला शुगर फुगर सगळा बंद करा चांगला. तर बोललो या दोघींनाच खाऊ द्या, तर मला नको, जिमचा आमचा फॅट वाढतं ना, त्याच्यामुळे चांगलं बंद करायला. घरी आलो आणि सोना आमची चहा ठेवते. सोना आईस्क्रीम आहे शीर साय साय गाईज, आमचं काम अर्धवट झालेलं आहे, म्हणजे अर्ध झालंय मोस्ट ऑफ.
साय.
मग आलो नाण्याचं दुकान उघडत नाही ना, चहा जाते रोज काम.
सो बाकीचं उद्या होणार आहे, बघा तुम्ही. हा काय
बायका नाही, चहा 1 लिटर सकाळी संपला, 1 लिटर आणायचं.
मला तुम्हाला देऊ थांबा, सुट्ट्या आहेत का बघतो मम्मीकडं.
दादांना तंबाखूला लागतो.
सो गाईज, हा हा कायच ए झाली तयारी तुझी? मग आता मी करतो का. आता काय राहिलं तुझं अजून? मेकअप फिकअप राहिले ना. अरे काय सोनल, मी आता चेंज करतो, फ्रेश बिश होतो मस्त. आणि अपने को शादी को जाने का है ना रे. सो गाईज, आम्हाला लग्नाला जायचं आहे. सो तुम्हाला भेटतो मी गाडीत डायरेक्ट आता. ओके. सो गायज, झाले मस्त तयारी वगैरे ओके एकदम. आणि चाललोय आता सोनलच्या आईला आणायला धक्क्यावर. आता सिग्नलला थांबलोय. लग्न कितीचं होतं? 6चा, 6:15 इथंच झालेत आम्हाला. तर जाऊ बोलो. गायज, आम्ही आलोय आता लग्नाच्या इथं. काय कसं ना
लग्न नाही लागलंय अजून.
लग्न नाही लागलं अजून. काय काय ना सिमेंटचा पाणी आहे तो. सो आता चाललोय लग्नाच्या इथं. तुम्हाला दाखवतो लग्न कुठे आहे. नवरी आले आता, काकीला घ्यायचे ब्लॉग मध्ये आता. सो गाईज, नवरीचं आगमन झालेलं आहे. नवरी आली, नवरा भाऊ उतवलाय आमचा तिथं. ते आमच्या काकी उभ्या आहेत तिथं पिंक साडीवाली. हा बरोबर बरोबर आहे. टाइमवर आम्हाला लग्न भेटलेलं आहे सोनल. अक्षता हातात दिले ना आम्हाला. बघा तुम्ही. चालू आहे, नवरीवरती चढते आलो आलो.
सांगितलं तेव्हा येतील.
किती वाजले सोनल? टाइम झाला 7चा, 6:30, 6:30 झालेले टाइम.
उजवा बेटा कोणी बिना.
गाय सगळे पब्लिक आले.
जागा बरी ठरले सुहाने एकदम लास्ट.
आईस्क्रीम खाऊन घेतोय. हे दोन बसलेत खायला, हेच आणून दिलेत. आईस्क्रीम जास्त थंड आहे, खाऊ शकतो आम्ही. सो काय लग्न झालं एकदम मस्त पैकी. बँजो चालू आहे, बँजोचा आवाज ऐका कसला भारी वाजवतो बँड. लग्न झालं म्हणून, नाही तर मी बँजोची ऑर्डर यांना देणार होतो ना. माझं लग्न झालं म्हणून, नाही तर मी बँजोची ऑर्डर यांना देणार होतो. मस्त वाजवतात ना. पटकन गेला, माझं लग्न गावाला गेलंय. बघू दुसऱ्याचं लग्न आता. सो काय आम्हाला फक्त भूक लागले, जेवायला जायचंय, पण आता बोलले जरा आहेर बिर देऊन जायचं ना. जेवण आहे नक्की. आम्ही जेवायचं थांबलो, आईस्क्रीमच फक्त दिले आम्हाला.
चवळीची भाजी आहे.
वगैरे देतो आम्ही आता आणि जेवत नाही, निघतो लवकर. चालू आता घरी. झालाय रिसेप्शन वगैरे, आहेर वगैरे दिलाय. सो काय आता निघतोय घरी जायला.
अरे वाजले किती? एवढ्या लवकर कोण
काकी जेवायला बिवायला नको, आता जातो आम्ही घरी.
चला बाय बाय. हो बाय, भेटा पुढच्या ब्लॉग मध्ये. आता मी टाकणार आहे. काय का सोनू, मी टाकणार आहे, तुम्ही शेअर करा फक्त. तो काय चला निघाला होता. मी आता आलोय सासरवाडीला. माझ्या सासरवाडीला म्हणजे आईनं सोडायला आलतो, पण आई काय ऐकत नाही. आई बोलतात चला वरतीच चला, पप्पांना भेटू पप्पांना भेटू. आलो आता काय जायलाच लागतो ना सोनू. पप्पा काय करतात बघू दे. आता घरी सोडले मम्मीला आता सोनलच्या, आणि आता चालू घरी. वाजले 8:45. जेवण बनवायला आहे का?
हम्म.
का बनवलंय का बनवायचं?
बनवलंय.
सो काय जातो जातो घरी, घरीच भेटतो तुम्हाला. काय रे ए म्हणतू कंटिन्यू राहा. बघा पुढं काय जेवायला आमच्याकडं काय काय येते ना ग, भारी आहे.
चला, बिरड्याची भाजी आहे.
आणि पुढचं काहीच ना अजून केलं काहीच जेवायला.
आणि
आणि तिथं ना जेवलो मी, मला जेवण नाही दिलं यांनी ना.
7 वाजता काय जेवणार तिथे आपण?
बरोबर आहे. डबा घेऊन येणार होतो घरी,
<laughs>
सवय आहे ना ते गावातल्या लोक डबा घेऊन यायचा घरी. हा सो काय चला घरीच भेटतो तुम्हाला आता कंटिन्यू.
काय डेंजर काम आहे ते डबे.
पप्पा आत्ता झालेत आणि मला शर्मा आणलाय. दादा गेला CNG भरायला, त्याचा ठेवला आतमध्ये. तो मी खाऊन घेतो. जेवायचं पण आहे, जेवण होतंय. मग आता जेवण काय झोपणार लवकर बाबा, सकाळी 5:30ला उठलोय.
बिर्याणी म्हणजे काय मसाला आणि नंतर मग राईस असतो थोडा मसाले, सगळे ती लेअरच वाटत नाही की आपण पार्सल ऑर्डर केलं म्हणून असं आहे.
वालाची भाजी गेले, चपात्या, भात डाल आणि मिरची आणि पापड दिला. आई तिथं बसले, बाबा बसले.
पण ती लेअर्स दिसत होते जेव्हा आपण पॅक करून जेव्हा ओपन केलं तेव्हा मग मी म्हणलं की पाहिजे सालनचा आयटम बघूया आपण रिव्ह्यू वरती.
सो जेवण घेतो आता.
सालनचा कलर असा लालसर.
हे काय जेवण वगैरे मस्तपैकी झालं. बाहेर मस्त चालूच होतो, दादा वगैरे सर्व होतो. मोबाईल घरात चार्जिंगला होता. घरात आलो, 12 वाजलेत घरात आलो. सोनल बसले लॅपटॉपवर काय करतं काय माहीत. सो हा ब्लॉग इथंच एंड करतो आणि भेटूया परत एका नवीन ब्लॉगमध्ये. सो चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. So bye bye, good night.